सिलेक्शन.
रिजेक्शनच, कारण माझे ऑडिशन्स इतके वाईट होते. हम आपके हैं कौन सोडल्यास बाकी मी एका कुठल्यातरी मालिकेच्या ऑडिशनसाठी खूप पूर्वी गेले होते. म्हणजे तेव्हा तर सुरुवात पण झाली नव्हती माझ्या ॲक्च्युली अभिनय मी टेलिव्हिजनसाठी कधीच केला नव्हता तेव्हा.
हां, हां.
तर एका मराठी I think सिरियलसाठीच ऑडिशन घेतली गेली होती आणि तिकडे आम्ही अ, एका छोट्याशा खोलीत ना खूप साऱ्या अ, होतो आणि त्यात सुकन्या कुलकर्णी होती.
हं. हं.
आणि त्यावेळेला ऑडिशन झालं आणि माझा अगदीच काहीतरी बेंगरूळ असं काहीतरी ऑडिशन मी दिलं आणि ते सगळ्यांच्या समोरच द्यायचं होतं, त्यामुळे आम्ही एकमेकांचं ऑडिशन बघत होतो.
हो. हो.
आणि सुकन्या आली आणि काय तिने अप्रतिम ऑडिशन दिलं. म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच त्यावेळेला त्या क्षणाला वाटलं की चला आपण बॅगा उचलून घरी जाऊया. <laughs> पण अ, खरंच म्हणजे तिने जे ऑडिशन दिलं होतं ना ते म्हणजे बघण्यासारखं होतं.